नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. पेट्रोल-डिझेल दरवाढी विरोधात धुळ्यात राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे करण्यात आले आंदोलन. पेट्रोल, डिझेल, गॅस सिलेंडरच्या दरात केंद्र सरकारने केलेली भरमसाठ भाववाढ आणि वाढत्या महागाई विरोधात आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने धुळे शहरात निदर्शने करण्यात आली. दरम्यान मेहबूबभाई शेख यांच्या आदेशाने राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षातर्फे केंद्र सरकारच्या महागाई वाढ धोरणाच्या विरोधात धुळे शहरातील गांधी पुतळासमोर गॅस सिलेंडरचे प्रतिकात्मक दहन करण्यात आले. आजच्या या आंदोलनात राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे वाल्मिक मराठे, भोला सैंदानेसह पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
पक्षाच्या माध्यमातून प्रांताचे अध्यक्ष महबूबभाई शेख यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलनाचा विषय असा आहे का महागाई दरवाढीच्या माध्यमातून पेट्रोल असेल, डिझेल असेल, घरगुती गॅस सिलेंडर असेल, या माध्यमातून सर्वसामान्यांचं या केंद्र सरकार, राज्य सरकारने कंबरडं मोडण्याचं काम केलेलं आहे. त्या निमित्ताने आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रभर हे असं आंदोलन आंदोलन करण्यात येत आहे. आज धुळे शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस युवक जिल्हा अध्यक्ष वाल्मिक भाऊ मराठे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते इथे उपस्थित आहे.